नाशिक शहर वाहतूक पोलिसांच्या वतीनं सुरू करण्यात येणाऱ्या टोईंगला तीव्र विरोध नाशिककरांकडून करण्यात येत असून सदरची टोईंग सुरू झाल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा सर्वपक्षीय नेते व नाशिककरांनी दिला. सदरची टोईंग सुरू करण्यात येऊ नये अशी मागणी सर्व पक्षांकडून नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन करण्यात आली. त्याचबरोबर नाशिक शहर वाहतूक शाखा, नाशिक रोड पोलीस ठाणे या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत सर्वपक्षीय निवेदन देण्यात आलं. शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने नाशिक रोड उपनगर देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टोईंग सुरू करण्यात येणार आहे. परिणामी ही टोईंग सुरू करण्यापूर्वीच नाशिक रोडमधील वाहन चालकांमध्ये तसंच नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सात वर्षांपूर्वी नाशिक रोड परिसरात शहर वाहतूक पोलिसांच्या वतीनं टोईंग सुरू करण्यात आली होती. सदरची टोईंग अतिशय अन्यायकारक होती. त्यामुळे संतप्त झालेल्या वाहन चालक तसंच सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांची भेट घेऊन या संदर्भात तक्रार केली होती. जेव्हा सदरची मोहीम नाशिक रोड परिसरात सुरू होती तेव्हा टोईंगच्या गाडीवरील कर्मचारी तसंच वाहतूक पोलीस व नागरिक तसंच वाहन चालकांमध्ये अनेक वेळा भानगडी तसंच हमरीतुमरीचे प्रकार होऊन भानगडी झाल्या होत्या. तर विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांवर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हेही दाखल करण्यात आले होते. टोईंग चालकांचा भरदिवसा कोटा पूर्ण करण्यासाठी कुठल्याही ठिकाणची वाहनं उचलून जमा करत असतात. त्याचप्रमाणे त्या काळात सोसायटी तसंच कॉलनी परिसरात जाऊन टोईंगचे कर्मचारी वाहनं उचलत असत. त्यामुळे एक प्रकारे ही लूटमार करण्याचं काम सदरचे कर्मचारी करीत होते. अनेक वेळा महिलांच्या हातातून गाड्या हिसकावून सदरचे कर्मचारी गाड्या जमा करून दंड घेत असत. या सर्वच प्रकारामुळे नाशिक रोडमध्ये संतापाचं वातावरण होतं. नाशिक रोडमध्ये मुळात टोईंगची गरजच नाही. हा अन्यायकारक निर्णय वाहतूक पोलीस का राबवत असल्याचा सवाल नागरिक करत असून वाहन पार्किंगची कुठेही सोय नसताना नागरिकांनी वाहनं लावायची कुठं? सर्वप्रथम पार्किंगची व्यवस्था करावी, नंतर टोईंगची मोहीम राबवावी असं नागरिकांचं म्हणणं आहे. टोईंगमुळे नाशिक रोड परिसरातील वातावरण खराब करण्याचं काम पोलीस करीत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. सदरची मोहीम राबवण्यात येऊ नये असा इशाराही बहुजन रयत परिषद नाशिक शहर, काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि नागरिकांनी दिला. यावेळी निवेदन देतेवेळी बहुजन रयत परिषदेचे संपर्क प्रमुख रवींद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते आकाश भालेराव, सूर्यकांत भालेराव, अनिल बाविस्कर, पियुष गांगुडे, शिवसेना ठाकरे पक्षाचे युवक जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, राजेंद्र कन्नू ताजने, विभाग प्रमुख योगेश देशमुख, सागर निकाळे, समर्थ मुठाळ, शिवा गाडे, विजय भालेराव, रमेश पाळदे, बिपिन मोहिते, नाशिक शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, वसंत ठाकूर, माया काळे, विजय पाटील, स्वप्नील पाटील, तन्वीर तांबोळी, संतोष ठाकूर, गौरव सोनार, भालचंद्र पाटील, सिद्धार्थ गांगुडे, आवाज मिर्झा, फारुख मंसुरी, धोंडीराम बोडके, राजकुमार जेफ, संतोष शेवाळे, जयश्री गवळी आदी उपस्थित होते.
मी रवींद्र पाटील, बहुजन रयत परिषद उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख. पण नाशिक रोड परिसरामध्ये जे टोईंग नवीन चालू आहे, गाड्याचा जो कारभार नाशिक रोडमध्ये करणार आहे, तर आम्ही संघटनेच्या वतीनं व सर्व जनतेच्या वतीनं, नाशिक रोड रहिवाशांच्या वतीनं त्याला कडकपणे विरोध करीत आहोत. आम्ही आज एस पी साहेबांची भेट घेतली, उपायुक्तांची भेट घेतली आणि नाशिक रोड येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन सांगितलं की साहेब, या नाशिक रोडवासियांवर अन्याय आहे, म्हणून अगोदर तुम्ही पार्किंगची व्यवस्था करा आणि मगच या सगळ्या गोष्टीला द्या, टुईंगची ठेकेदाराला ते काम द्या. जर तुम्ही ठेकेदाराला काम देण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाशिक रोड वासियाच्या वतीनं त्याला तीव्रपणे आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अगोदर पार्किंग, नंतर ते काय असेल ते टुईंगच्या त्या ठेकेदाराला मान्यता द्या, पण आमच्या लोकांची व्यवस्था केल्याशिवाय आम्ही कुठल्याही मान्यता देऊ नये अशी आमची एस पी साहेबांना व नाशिक रोड पी I साहेबांना यांना मागणी आहे. तर आमची विनंती प्रशासनाला की अगोदर तुम्ही आमच्या व्यवस्था करा, लोक लोकच्या गाड्या लावायची व्यवस्था करा. पार्किंग नाशिक रोडमध्ये एकही पार्किंग नाही. जर आपण महापालिकेने किंवा पोलीस स्टेशनने आम्हाला पार्किंग नाशिक रोडवासियांना पार्किंग कुठे ती दाखवावी. जर ती पार्किंग दाखवत असेल, आम्हाला पार्किंगची व्यवस्था करत असेल तर आमचा विरोध नाही. पण जर पार्किंग नसताना जर टुईंग जर काम ते नाशिक रोड ठेकेदाराला देण्यात आलं, ठेकेदाराच्या भल्यासाठी जर काम करण्याचा प्रयत्न केला तर आमचा शंभर टक्केपणे विरोध राहील आणि नाशिक रोडमध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.